Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. आज चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पडलेलं आहे. महाराष्ट्रातल्या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान झालेलं आहे. त्याच्यामध्ये पुणे असेल, शिरूर असेल, अहमदनगर असेल या महत्त्वाच्या मतदारसंघांचा सुद्धा समावेश होता. आज नेमकं मतदान काय झालेलं आहे, कुठे किती टक्के मतदान झालेलं आहे, कुठे काय नेमक्या गोष्टी घडलेल्या आहेत, हे सगळं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घ्यायचं आहे. तर सुरुवात करूयात आज नेमकं कुठे काय घडलं याच्यापासून. तुम्हाला माहिती असेल तर शिरूरमध्ये sharad pawar गटाकडनं AmolKolhe हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. AmolKolhe यांनी काही व्हिडिओ त्यांच्या ट्विटरवर शेअर केले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की काही ठिकाणी जे सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते आहेत तेच पोलिंग एजंट म्हणून काम करत होते आणि तिथे मतदान केंद्राच्या आतमध्ये ते प्रचार करत असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यांनी एक ट्विट शेअर केलं होतं आणि मांजरी जे हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये येतं तिथे प्रशासनाचा अनागोंदी कारभार आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्तेच पोलिंग एजंट म्हणून मतदान केंद्रामध्ये मनमानी कारभार करत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्याच्यामध्ये त्यांनी एक व्हिडिओ सुद्धा शेअर केला होता ज्याच्यामध्ये एक व्यक्ती ही मतदान केंद्राच्या आतमध्ये बसलेली आपल्याला दिसते आहे आणि त्याच्याकडे जे सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करणारं काही साहित्य त्यांच्याकडे आढळून आलं होतं. काही लोक त्यांच्यामध्ये इंटरफेअर करतात आणि यांना बाहेर काढा अशी मागणीसुद्धा आपल्याला त्यांच्या व्हिडिओमध्ये करताना आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर AmolKolheंनी आणखी काही व्हिडिओ शेअर करत काही ठिकाणी पैसे वाटप केलं जात असल्याचा सुद्धा आरोप सत्ताधारी पक्षावर केला. भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये पैसे वाटले जात असल्याचा सुद्धा आरोप त्यांनी केला होता. डमी उमेदवारांच्या मार्फत पैसे वाटण्यात येत असल्याचा सुद्धा आरोप त्यांनी केला होता. त्याचबरोबर ठाकरवाडी, शिरोल रोड, खेड या भागामध्ये सुद्धा 500 रुपये देऊन काही लोकांना मतदानासाठी आणलं जातं, त्यांना पैसे वाटले जात होते असा आरोप सुद्धा AmolKolhe यांनी केला. त्याच्या संदर्भातलं ट्वीटसुद्धा त्यांनी शेअर केलं होतं. त्याचबरोबर अहमदनगरमध्ये सुद्धा जे निलेश लंके आहेत, जे पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा काही आरोप केले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की काही ठिकाणी पैसे वाटले गेलेले आहेत, त्याचे व्हिडिओसुद्धा त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केले. आणि दुसरीकडे त्यांचा असा एक आरोप होता की काही भागांमध्ये जे अल्पसंख्याक उमेदवार आहेत, दलित उमेदवार आहेत, जे वंचित उमेदवार आहेत, त्यांच्या बोटाला शाई लावून त्यांना मतदानापासून वंचित ठेवलं जात आहे असा सुद्धा आरोप हा निलेश लंकेंकडनं करण्यात आला. त्याच्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केले होते. त्यामुळे आपण बघतो की शिरूर मतदारसंघ असेल किंवा अहमदनगर मतदारसंघ असेल, जिथे पवार गटाचे जे उमेदवार आहेत त्यांनी सत्ताधारी पक्षांवर आरोप केले होते आणि त्याच्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केले. दुसरीकडे पुण्यामध्ये जर आपण विचार केला तर पुण्यामध्ये आपण पाहिलं की काल जे काँग्रेसचे उमेदवार होते <clears throat> त्यांनी रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा काही आरोप केले होते आणि पैसे वाटले जात आहेत असा आरोप करून ते सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये आंदोलनासुद्धा बसले होते. आज दिवसभर पुण्यामध्ये शांततेत मतदान पार पडलं, पण या सगळ्यामध्ये काही ठिकाणी बोगस मतदान झाल्याचे प्रकार समोर आलेत. काँग्रेसचे जे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्याच नावाने कोणीतरी बोगस मतदान करून गेलं होतं आणि त्यामुळे अरविंद शिंदे यांना बॅलेट पेपरवर मतदान करावं लागलं. जिथले पोलिंग ऑफिसर्स आहेत त्यांनी त्यांच्याकडे त्यांनी विचारणा केली आणि त्यांच्याकडनं असं कळलं की त्यांच्या आधीच कोणीतरी बोगस मतदान त्यांच्या नावाने करण्यात आलं केलं होतं. त्यामुळे अरविंद शिंदे यांना बॅलेट पेपरवर मतदान करावं लागलं. काहीसा संतापसुद्धा त्यांनी व्यक्त केला. अशीच घटना कोथरूडमध्ये सुद्धा घडली. एक नवीन नवमतदार होती मुलगी, तिच्या नावाने काही लोकांनी, काही एक बोगस मतदारांनी आधीच मतदान केलं होतं आणि अशाच घटना वेगवेगळ्या भागांमध्ये पुण्यामध्ये घडल्या. त्यामुळे अनेक जे मतदार आहेत ते नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी मतदार याद्यांमध्ये नावच नव्हतं, ही सुद्धा तक्रार मतदारांकडनं करण्यात आली. त्यामुळे अनेक मतदार हे मतदानापासून वंचितसुद्धा राहिलेले आपल्याला पाहायला मिळाले. काही ठिकाणी EVMमध्ये काही बिघाड झाल्याच्या घटना घडल्या, त्यामुळे काही वेळ मतदान ठप्पसुद्धा झालं होतं आणि त्याचासुद्धा परिणाम हा मतदारांवर आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. दुसरीकडे ह्या सगळ्या घडामोडी चालू असताना, चौथ्या टप्प्यातलं मतदान सुरू असताना तिकडे बारामतीमध्ये जिथे बारामतीचे EVMs ठेवलेले आहेत तिथल्या स्ट्रॉंग रूममधले CCTV काही काळासाठी बंद झाले होते. त्याच्या संदर्भातली तक्रार ही पवार गटाकडनं करण्यात आली. त्यानंतर इलेक्शन कमिशनकडनं सुद्धा खुलासा करण्यात आला की CCTV काही सुरू आहेत, काही घडलेलं नाही आहे, विशेष काही झालेलं नाही आहे, अशा संदर्भातलं सांगण्यात आलं. परंतु काही काळ हे CCTV जिथे बारामती लोकसभा मतदारसंघाचे EVMs ठेवलेले आहेत तिथले ते CCTV बंद होते आणि त्याच्यावरनं सुद्धा पवार गटाकडनं अनेक आरोपसुद्धा करण्यात आले. इलेक्शन कमिशनला अनेक सवालसुद्धा विचारण्यात आले. त्यामुळे आज चौथ्या टप्प्यामध्ये 11 ठिकाणी हे मतदान पार पडलेले आहेत. काही ठिकाणी पैसे वाटण्याच्या घटना असतील किंवा आपण जसं म्हणलं की बोगस मतदानाच्या घटना असेल, या सगळ्या घडलेल्या आहेत. परंतु इतर ठिकाणी मात्र शांततेतच मतदान पार पडलेलं आहे. अर्थात आता 4 टप्पे झालेले आहे. अखेरचा टप्पा हा मुंबईचा असणार आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा कशा पद्धतीने मतदान पार पडत आहे, आता ज्या प्रचार होणार आहेत त्या प्रचारांमध्ये कशा पद्धतीनं टीका टिप्पणी होते हे सगळं पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला आजच्या मतदानाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.